आज मौदा तालुक्यामध्ये आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रामार्फत जे प्रशिक्षण घेण्यात आले येत आहे, त्या प्रशिक्षणामध्ये मला असं वाटते की मी माझ्यासारख्या जे आता काय म्हणतात की सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना आपल्याला आता सुशिक्षित मिळत नाही आणि नोकऱ्या मिळत नाही म्हणून आपण खूप सारं शिक्षण करून असं खाली न बसता किंवा कुणाकडे 100-200 रुपयाची नोकरी न करता आपण स्वतःचा व्यवसाय करून आपली प्रगती कशी करू शकतो आणि आपल्यासारख्या परत बेरोजगारांना रोजगार कसा देऊ शकतो, ह्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांत तऱ्हेने ऐकून घ्या. बघा, मी एक माझं एज्युकेशन हे ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात मी 5 वर्ष गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ANM ह्या पदावर नोकरीसुद्धा केलेली आहे. पण नोकरी करत असताना स्त्रियांना म्हटलं तरी बरेच काही प्रश्न असतात, घरची परिस्थिती, मुलांचा सांभाळ, परिवाराचा सांभाळ, परत माझी नोकरी ही गोंदियाला असल्यामुळे मग माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला की नाही आपण जर स्वतःचा आणि आपण कसं एक शेतकरी कुटुंबातले लोक आहोत आणि शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे आजकाल लोकांना कसं वाटते ना, आपल्या आईवडिलांनाही वाटते की त्यांनी जरी शेती केली पण आपण ती शेती करू नये का, कारण त्यांनी ते कष्ट भोगलेले आहेत आणि त्यांना असं वाटते की माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीने हे कष्ट भोगू नयेत. आणि त्या सगळ्याच्या ह्याच्यातून मग कसं आहे की आपण होत आहे, तुम्ही कमवू शकता का? कारण मी लाज ठेवली नाही त्या सगळ्या गोष्टीची. आणि तुम्हाला जर असं वाटते की नाही आपणही काही ना काही केलं पाहिजे आणि आपणही ह्या व्यवसायात उतरलं पाहिजे, आता ह्या व्यवसायात येणारच आहे ना, खूप मोठा शेड बांधू. आपल्या आईवडिलांनी आपल्याला राहायसाठी आधी काही सिमेंटचेच पत्रे बांधले होते का? त्यांनी मातीचेच घरं बांधले आणि त्याच्यामधनंच आज आपण सिमेंटचे पत्रे घेऊन टाईल्सवर आलो, है ना. तसं आपणही आपल्या शेळ्यांची, मी माझ्या शेळ्यांची सुरुवात अगदी छोट्यापासून स्टार्ट केली. अगदी वरून पोते लावले, त्याच्यातच माझी एक गाय, त्याच्यातच खाली स्टेज बनवून वर कोंबड्या खाली कोंबड्या राहायच्या, छोट्याशा स्टेजमध्ये शेळ्या राहायच्या आणि साईडला मी 2 गायी बांधायची. आज तसं करता करता मी स्वतःच्या भरोश्यावर कुठलाही 1 रुपया कुणाचे म्हणजे काय म्हणते सरकारी योजनेच्या न घेता आज मी माझा व्यवसाय इथपर्यंत आणलेला आहे. म्हणून मला तुम्हाला पण सांगायचे आहे, जर तुम्हाला तुमची स्वतःची प्रगती करायची असेल तर तुम्ही तुमची प्रगती ही स्वतःच करू शकता. आणि आज तर हे आधार उद्योगचे सर आपल्याला लाभलेले आहेत, अशी संधी वारंवार येत नाही, मलाही नव्हती.